बनावट दारू निर्मिती कारखान्यावर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचा छापा, घटनास्थळावरून रसायन आणि स्पिरिट जप्त, एक जणाविरुद्ध गुन्हा दाखल. धुळे शहरातील शासकीय दूध डेअरी परिसरात बनावट देशी विदेशी दारू तयार करण्याचा छोटा कारखाना स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे निरीक्षक श्रीराम पवार यांच्या पथकाने उद्ध्वस्त केला. घटनास्थळावरून दारू तयार करण्यासाठी लागणारे रसायन आणि स्पिरिट जप्त करण्यात आले आहे, तर एक जणाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धुळे जिल्ह्यात आगामी सण आणि उत्सवांच्या पार्श्वभूमीवर सर्वच पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाला पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी बनावट दारू व अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्याविरोधात कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे निरीक्षक श्रीराम पवार यांनी देखील पथके नियुक्ती केली. त्यातच पोलीस निरीक्षक पवार यांना शासकीय दूध डेअरी परिसरामध्ये बनावट दारू तयार करण्याचा कारखाना सुरू असल्याची माहिती मिळाली. त्यामुळे त्यांनी पोलीस उपनिरीक्षक अमित माळी, पोलीस अंमलदार मच्छिंद्र पाटील, हेमंत बोरसे, प्रल्हाद वाघ, योगेश चव्हाण, हेड कॉन्स्टेबल शीला सूर्यवंशी व हर्षल चौधरी या पथकाला घेऊन छापा मारला. पथकाने सहजीवन नगरातील गणेश नारायण निकम यांच्या ताब्यात असलेल्या घरावर छापा टाकला असता या ठिकाणी बनावट दारू तयार होत असल्याची बाब उघडकीस आली. घटनास्थळावरून पोलिसांनी बनावट दारू तयार करण्यासाठी लागणारे स्पिरिट, बाटल्यांना बूच लावण्यासाठी वापरात येणारे मशीन, खाली बाटल्या, बूच, स्टिकर तसेच अन्य साहित्य असा एकूण 1,68,090 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून निकम याच्या विरोधात धुळे शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान यापूर्वी देखील या आरोपीच्या विरोधात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याची माहिती प्राथमिक तपासातून पुढे आली आहे. तर सहजीवन नगरातून तयार झालेली बनावट दारू नेमकी कोणत्या तस्कराला पुरवठा केला जात होता याबाबत देखील आता पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवण्यास सुरुवात केली आहे.
गणेशोत्सव आणि आगामी इतर सणोत्सव व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या अनुषंगाने मान्य पोलीस अधीक्षक श्री श्रीकांतजी धिवरे सरांनी शहरामध्ये तसेच जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांवर कारवाई करण्याबाबत आदेशित केलेले होते. त्या अनुषंगाने आज रोजी स्थानिक गुन्हे शाखेतील अधिकारी अंमलदार यांना सहजीवन नगर शासकीय दूध डेअरीच्या पाठीमागे धुळे येथे बनावट दारू तयार करण्याचा कारखाना सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाली. खात्री करण्यासाठी त्या ठिकाणी पथक रवाना केले असता त्यामध्ये संशयित गणेश नारायणराव निकम, सहजीवन कॉलनी राहणार, हा त्याच्या स्वतःच्या राहत्या घरामध्ये स्पिरिट तसेच इतर साहित्य, दारू बनवण्याचे इतर साहित्य, मशिनरीज असं तो ठेवून आणि त्या ठिकाणी दारू बनवत असल्याचे निदर्शनास आले. त्या अनुषंगाने पंच बोलवून पंचांसमक्ष पंचनामा केलेला आहे. त्यामध्ये 3 मोठे ड्रम ज्यामध्ये जवळपास 800 लिटर स्पिरिट मिळून आलेले आहेत. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या ब्रँडचे झाकण जे पॅकिंगसाठी आवश्यक असतात ते मिळून आलेले आहेत. पॅकिंग मशीन मिळालेले आहेत. त्यानंतर दारू बनवण्यासाठीचे इतर जे रसायन आहेत, जसं कलर आहे, त्याला स्मेल आहे, स्मेल येण्यासाठीचे जे काही लिक्विड आहे, असं सर्व सामान आपण त्या ठिकाणी जप्त केलेले आहेत. त्याच्यावर योग्य तो धुळे शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून कारवाई करण्याची तजवीज केलेली आहे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Dhule.